Sanej Ayurvedic food supplement and medicine. धाकटी पंढरीत आषाढी एकादशीला विठ्ठल भक्तांची मांदियाळी,हजारो भाविकांच्या गर्दीनं यात्रेचे स्वरूप. दर्शनासाठी भाविकांची रात्री उशिरापर्यंत रीघ सुरू होती. माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडेंच्या यांना महापूजेचा मान. कोकणातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धाकटी पंढरी ताकई येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्तानं भक्तांची मांदियाळी होती. पहाटे महापूजा खोपोली महानगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांनी सपत्नीक केली आहे. त्यानंतर भाविकांना दर्शनासाठी सोडण्यात आले. पावसाचा जोर कायम असतानाही दिवसभर पनवेल, अलिबाग, पेण, पालीसह जिल्ह्यातून भाविक दर्शनासाठी आले होते. विठुरायाच्या गजरात अवघी धाकटी पंढरी दुमदुमून गेली होती. रात्री उशिरापर्यंत भाविकांची दर्शनासाठी रीघ सुरू होती. पहिल्यांदाच लाखोंच्या संख्येनं भाविकांनी गर्दी केल्यामुळं यात्रेचं स्वरूप आले होते. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या खालापूर तालुक्यातील ताकई येथील बोंबल्या विठोबाच्या मंदिरात आषाढी एकादशी निमित्तानं मोठा सोहळा पार पडतो. या सोहळ्यात महापूजेला अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळे या महापूजेचा मान आपल्याला मिळावा यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. यावर्षी हा महापूजेचा मान खोपोली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांना मिळाला. मोठ्या भक्तिभावानं सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची महापूजा केली. यावेळी त्यांचे कुटुंब तसेच देवस्थान कमिटीचे अध्यक्ष अनंता पाटील, उपाध्यक्ष जयवंत पाटील, संजय पाटील यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खोपोली शहरातील ज्येष्ठ नागरिक, विविध सोसायट्यांमधील भाविकांची पायी दिंडी आली होती. खालापूर तालुक्यातील छोट्या दिंड्या आल्या होत्या. दिवसभर भजन कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होते. हार पूजेचे आणि मिठाईच्या दुकानांमुळे यात्रेचं स्वरूप आलं होतं. लहानपणापासून धाकटी पंढरी दर्शनासाठी येत असतो, असं कधी वाटलं नाही की महापूजाचा मान मिळेल, पण यंदा देवस्थान कमिटीनं पूजेचा मान दिल्याबद्दल आभार. खोपोली खालापूर तालुक्यातील तमाम जनतेला दीर्घ निरोगी आयुष्य मिळो, बळीराजा सुखावो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना केल्याचं माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. आषाढी पर्वणी एकादशी निमित्तानं येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी देवस्थान कमिटीनं उत्तम व्यवस्था केली असल्याची माहिती देवस्थान कमिटीचे अध्यक्ष अनंता पाटील यांनी दिली. यावेळी जयवंत पाटील, डॉक्टर हेमंत पाटील, डॉक्टर नितेश पाटील, जगदीश मरागजे यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
मंदिर परिसरात कोणतीही अनुसूचित घटना घडू नये, वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
पंढरी ही तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याला साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त झाले. त्या दृष्टीने इथंशी सर्व चालू आहे. परंतु या वर्षी मी इथं अध्यक्ष झाल्यानंतर या देवस्थानमध्ये अत्यंत बदल केलेले आहे. गाभाऱ्याचा, हॉलचा आणि इथंशी भाविकांना येण्यासाठी जी व्यवस्था असते तिथे व्यवस्था सर्व प्रकारे केलेली आहे. कारण रेलिंग लावली, कुणाला सुलभ दर्शन घेता येईल ह्या अशा पद्धतीने आम्ही तिथं सुविधा ठेवलेली आहेत. तिथे आरोग्याची व्यवस्था आहे, इथे पाणी पिण्याची व्यवस्था आहे, इथे चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची द- खबरदारी आम्ही घेतलेली आहे आणि सर्व भाविक इथं आनंदी आहेत. प्रत्येकजण आम्हाला सांगतं की इथे खऱ्या अर्थी अ, पांडुरंगाचा म, हे के महिमा उभा केलेला आहे. पा- धाकटी पंढरी.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.